एवढीच पडायचे.
नाही ना, अजून पण थोड्या लागतील, म्हणजे 8 दिवस तरी पुरले पाहिजेत असं. अजून थोडे आणू ना.
हा. डोंगर टाक.
हा, अजून आणतो.
हा. अशी बस का?
हा,
इथं ऊन नाही आहे, कसं टाकते इथं?
येईल ना थोड्या टायमाने. जरा किती राहून द्यावं आता बारीक.
हा.
जरा पाणी द्या. पुन्हा टाकू का थोडा वेळ?
हा, टाक ना, टाक, टाक, टाक. तिकडे टाक काही. जाऊ का मी?
हा का?
नमस्कार, Home & Naturel Cookingमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आमच्याकडे 2-3 दिवसापासून पावसाचं वातावरण झालं आहे. मग आमची सकाळपासूनच धावपळ चालू होती. मग आमचं सरपण संपलं होतं, मग मी जीवाच्या पप्पांकडून फोडून घेतलं, कारण पाऊस आला तर सगळे पण लाकडं ओले होऊन जातील आणि स्वयंपाकाला पण लाकडं राहणार नाही, म्हणून मग मी त्यांच्याकडून फोडून घेतले आणि दुपारपर्यंत वाळवले. आणि आता बघते तर थेंब पडायला लागले होते, मग मी सरपण रचून घेतलं आणि टाईम पण होता, म्हणले मग आता एखादी रेसिपी झालीच पाहिजे तुमच्यासाठी. तर मी बनवणार आहे गावाकडच्या पद्धतीने चिकन मोमोज. तर मी त्याच्यासाठी ते अर्धा किलो चिकन आणलं आहे. चिकन बिन हाडाचंच आणलं आहे, म्हणजे त्याचा आपल्याला खिमा करता आला पाहिजेत खलबत्त्यामध्ये. पहिले मी आता 2-3 पाण्याने धुवून घेते. मी चिकन 2-3 पाण्याने धुवून घेतलंय. आता ते साईडला ठेवून देते. आणि आधी मी मैद्याचं पीठ मळून घेणार आहे, म्हणजे ते मुरलं पण पाहिजे ते. तर मी त्याच्यासाठी एक वाटी मैदा घेतलाय. मी एवढा पण मैदा नाही घेणार, थोडासा उरवणार आहे, एवढा उरवलाय. तर आपल्याला याच्यात थोडंसं मीठ टाकून द्यायचं आहे, मग नंतर मळायचं आहे. मीठ जास्त नाही टाकायचं आहे, थोडंसं टाकलं तरी चालेल. आता हे पाणी टाकून मळून घ्यायचं आहे. थोडं थोडंच पाणी टाकायचं, आपल्याला जास्त पातळ नाही मळायचं आणि जास्त घट्ट पण नाही. हे पहा, असं पीठ मळून घ्यायचं आहे, जास्त नरम पण नाही आणि जास्त कडक पण नाही, असं एक मध्यम मळायचं आहे. आता हे आपल्याला 10-15 मिनटं झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत मी खलबत्त्यात आहे ना चिकनचा खिमा तयार करून घेते. खलबत्ता बारीक आहे, मग मी 2-3च पीस टाकून आहे ना ठेचून घेणार आहे. तुमच्याकडं मिक्सर असेल तर त्याच्यात ते वाटून घेतलं तरी चालेल. हे बघा, मी असा खिमा करून घेतलाय. आता बाकीच्यांचा पण करून घेते. मी सर्व चिकनचा खिमा तयार करून घेतलाय. आता मी त्याच्यासाठी कांदा आणि कांदा पात चिरून घेणार आहे. मी अर्धा किलो खिम्यासाठी ना 3 मध्यम साईजचे कांदे घेणार आहे. घ्यायचे.
कांदा चिरून घेतलाय मी, एकदम बारीकमध्ये चिरलाय. आता आहे ना मी कोथिंबीर चिरून घेणार आहे. मी कोथिंबीर पण बारीक चिरून घेतली. मी बाजारातून आहे ना कांदापात आणली नाही, कारण की घरी पण मी थोडीशी कांदापात लावली होती, तीच वापरणार आहे. हे बघा, मी मोड आलेले कांदे लावले होते. आता याच्यातूनच मी कांदापात नेणार आहे. हे बघा, एवढी मिळाली आहे, एवढी आपल्याला पुरेशी आहे. मी अशी चिरून घेतली. मी कांदापात चांगली बारीक चिरून घेतली आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला आलं आणि लसूण पण लागणार आहे. तर मी त्याच्यासाठी आल्याचे 2 तुकडे घेतले बारीक चिरून खलबत्त्यात टाकायचे. एक कांडी लसूण घेणार आहे मी अजून. आता आलं आणि लसूण बारीक करून घ्यायचे आपल्याला. आता आपल्याला मोमोज बनवण्यासाठी जेवढे साहित्य पाहिजे होते तेवढे मी तयार करून घेतले. तर हे आपल्याला खिम्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. चिरलेला कांदा आणि कांदा पात टाकून दिली आहे आणि ही कोथिंबीर पण मी टाकून देणार आहे. खलबत्त्यात ठेचलेलं आलं लसूण मी 2-3 काळे मिरी ठेचून घेतले खलबत्त्यात, ते टाकणार आहे. आता चवीनुसार मीठ टाकणार आहे. 2 हिरव्या मिरच्या चिरेल होत्या ते टाकायचे आहे बारीक. तर अर्धा चमचा चिकन मसाला टाकून द्यायचा आहे. अजून मी त्यात 2 चमचे तेल टाकणार आहे. आता हे सगळं पण एकत्र करून घ्यायचं आहे. हे चांगलं असं मिक्स करून झालंय माझं. आता मी थोडा वेळ झाकून बाजूला ठेवून देणार आहे. तोपर्यंत मी चूल पेटून घेते. चूल पेटून मी पाणी गरम व्हायला ठेवते. नंतर मोमोज करणार आहे, म्हणजे मोमोज होस तोपर्यंत आपलं पाणी पण तापून राहील.
पाणी तापाय ठेवून दिलं. आता मी मोमोज बनवायला घेतले. मैदा पण चांगला असा भिजलाय. मी एक पोळीचा उंडा काढून घेते. बाकीचं पीठ परत झाकून ठेवणार आहे. मी बारीक चांगल्या नाही लाटून घेतल्या, एकदाच मोठी पोळी लाटून घेतली. आता हे डब्याच्या झाकणानं असं कट करून घेणार आहे. हे पहा, अशा चांदकुल्या काढून घेतल्या मी बारीक बारीक. मोमोज या जाळीवर आपल्याला उकडायला ठेवायचे आहे. त्याच्या आधी आपल्याला आहे ना थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे ते चिटकणार नाही खाली. मी एकदम सोप्या पद्धतीने मोमोज बनवू राहिले. अशा पद्धतीने ठेवायचे आहे आणि आपण दिवाळीच्या करंज्या बनवतो ना तसंच बनवायचे. फक्त थोडंसं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचे काठ दाबून घ्यायचे चांगले. आता हे असं पकडून असं गोल फिरून आणि इथं ही बाजू बंद करून द्यायची. अगदी सोप्या पद्धतीचा शेप आहे हा. हे बघा, आता मी बाकीचे पण मोमोज बनवून घेते. मी 2-3 प्रकारचे शेप बनवून घेतले. आता पाणी पण तापलंय, मी त्याच्यावरती चाळण ठेवून देणार आहे. आता झाकण ठेवून देते आणि कमी जाळावरतीच आपल्याला ही वाफेवर शिजून द्यायचे. हे पहा, आपले मोमोज उकडले, हाताला पण चिटकत नाही आणि त्यांचा कलर पण चेंज झालाय. आता मी काढून घेते. आता बाकीचे जे पीठ उरलं होतं त्यांचं वाला मी असा शेप दिलाय. आता हे पण मी वाफेवर शिजून घेणार आहे. बघा आपले मोमोज किती मस्त असे शिजले, एकदम मस्त झाले. मी जीवाच्या पप्पांना पण बोलवते.
झाले का तयार मोमोज?
हा जीवा
जीवा खेळते बाहेर.
धरा ना, खाऊन पा कसे झाले, कसे झाले.
एकदम मस्त.